अहमदनगरची निजामशाही, विजापूरची आदिलशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही, वराडची इमादशाही आणि बीदरची बरीदशाही. तब्बल तीनशे वर्षे महाराष्ट्र या पाच सल्तनतींच्या अंमलाखाली भरडला गेला होता. या सर्व सल्तनती निर्माण झाल्या होत्या मूळच्या सुलतानी सत्तेचे तुकडे होऊन आणि शेवटी या पाचही सल्तनतींचा अंत सुद्धा वेगवेगळ्या सुलतानांनीच केला होता. दिल्लीचा सुलतान जलालुद्दीन खिलजीचा पुतण्या आणि जावई होता अल्लाउद्दीन खिलजी. याने बाराशे पंच्याण्णव साली महाराष्ट्रातील देवगिरीच्या यादव सम्राटांचा पराभव करून त्यांना आपले मांडलिक केले. तेराशे अठरा साली अल्लाउद्दीनचा मुलगा मुबारक खिलजी याने यादव साम्राज्याचा अंत केला. इथूनच सुरू झाला महाराष्ट्रावरील सुलतानी सत्तांचा अंमल. खिलजीनंतर दिल्लीचे तख्त तुघलकांच्या कब्जात गेले. मोहम्मद तुघलकाचा दख्खनमधील एक सरदार होता जाफर खान उर्फ अल्लाउद्दीन हसन शहा. याने तुघलक सल्तनतीच्या विरुद्ध बंड करून देवगिरी उर्फ दौलताबाद येथे स्वतंत्र सत्ता स्थापन केली, ती तेराशे सत्तेचाळीस साली. हा आधी गंगू नावाच्या ब्राह्मणाचा गुलाम होता. त्याने आता नाव धारण केले हसन गंगू बहामनी. महाराष्ट्रामध्ये बहामनी सल्तनतीची स्थापना अशी झाली. पुढच्या दीडशे वर्षात जवळपास पूर्ण महाराष्ट्र, निम्मा कर्नाटक आणि निम्मा आंध्र प्रदेश बहामनी सल्तनतीखाली आला. या बहामनी सल्तनतीची पहिली राजधानी होती दौलताबाद, दुसरी होती गुलबर्गा, तर तिसरी ठरली bidar. चौदावा बहामनी सुलतान महमूद शहा याच्या कारकिर्दीत त्याचा सरदार मलिक अहमद याने बंड करून चौदाशे एकोणनव्वद साली स्वतंत्र सत्ता स्थापली. ahmadnagar ही त्याने त्याची राजधानी केली. ही होती अहमदनगरच्या निजामशाहीची सुरुवात. ही निजामशाही एकशे चव्वेचाळीस वर्षे टिकली. इसवी सन सोळाशे तेहतीस साली विजापूरचा मोहम्मद आदिलशहा आणि मोगल सुलतान शहाजहान यांनी एकत्र येऊन हल्ला करून अहमदनगरची निजामशाही नष्ट केली. यावेळी दौलताबाद ही निजामशाहीची राजधानी होती आणि या निजामशाहीचा कारभार करीत होता मलिक अंबरचा मुलगा फत्ते खान. चौदाशे एकोणनव्वद सालीच बहामनीचा दुसरा एक सरदार युसुफ आदिल खान याने स्वतंत्र झाल्याचे जाहीर करून आदिलशाहीची स्थापना केली. प्राचीन विजयपूर म्हणजेच विजापूर ही आदिलशाहीची राजधानी झाली. सोळाशे शहाऐंशी साली मोगल सुलतान औरंगजेबाने आदिलशाही नष्ट केली. सिकंदर आदिलशहा हा आदिलशाहीचा शेवटचा सुलतान ठरला आणि ही आदिलशाही एकूण एकशे सत्त्याण्णव वर्षे टिकली. बहामनी सल्तनतीचा वराड प्रांताचा सुभेदार फतेउल्ला उर्फ इमाद उल मुल्क याने चौदाशे नव्वद साली बहामनींची सत्ता झुगारून स्वातंत्र्य घोषित केले. हीच ती वराडची इमादशाही आणि या सल्तनतीची राजधानी होती एलिचपूर उर्फ अचलपूर. पंधराशे चौऱ्याहत्तर साली अहमदनगरच्या मुर्तजा निजामशहाने इमादशाहीचा अंत केला. कुली कुतुबशहा या बहामनीच्याच सरदाराने पंधराशे अठरा साली बहामनी सल्तनतीविरुद्ध बंड केले. त्याने आंध्र प्रदेशाच्या उत्तर भागात स्वतंत्र सल्तनत स्थापन केली. ही होती कुतुबशाही आणि हिची राजधानी होती govalkonda.
aurangjeb आने सोळाशे पंच्याऐंशी साली आक्रमण करून कुतुबशाही नष्ट केली. अबुल हसन तानाशहा हा कुतुबशाहीचा शेवटचा सुलतान होता आणि ही कुतुबशाही एकशे सदुसष्ट वर्षे टिकली. बहामनी सल्तनतीमधूनच निजामशाही, आदिलशाही, इमादशाही आणि कुतुबशाही या चार सल्तनती निर्माण झाल्या होत्या. त्यामुळे थेट बहामनी सुलतानाच्या सत्तेखालचा प्रदेश शेवटी अगदीच थोडा राहिला होता. कलीमुद्दीन बहामनी या सुलतानाच्या काळात त्याचा वजीर अमीर अली बरीद याने पंधराशे अडोतीस साली बहामनी सल्तनत संपवली. त्याने स्वतःची स्वतंत्र सल्तनत स्थापन केली. या सल्तनतीची राजधानी होती बीदर शहर आणि हिला म्हणतात बिदरची बरीदशाही किंवा बेरीदशाही सल्तनत. सुमारे ब्याऐंशी वर्षे टिकलेली ही बरीदशाही विजापूरच्या दुसऱ्या इब्राहिम आदिलशहाने सोळाशे वीस साली आक्रमण करून नष्ट केली. बहामनी सल्तनत आणि तिच्यामधूनच निर्माण झालेल्या निजामशाही, आदिलशाही, इमादशाही, कुतुबशाही आणि बरीदशाही या सर्व सल्तनतींनी महाराष्ट्रावर अंमल केला. सोळाशे अठ्ठेचाळीस सालापर्यंत म्हणजे शिवरायांच्या स्वतंत्र स्वराज्य स्थापनेची सुरुवात होईपर्यंत इसवी सन तेराशे सत्तेचाळीस ते इसवी सन सोळाशे सत्तेचाळीस सालापर्यंत तब्बल तीनशे वर्षे महाराष्ट्र या सल्तनतींच्या जोखडाखाली पारतंत्र्याच्या अंधारातच होता.